रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर येथील नेप्ती मार्केट येथे आज कांद्याची आवक किती होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला नगर येथे काय बाजारभाव निघाले, मित्रांनो बाजारभाव आज किती रुपयांनी कमी झाले याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, नगर जिल्ह्यातील पारनेर मार्केटमध्ये जो प्रकार कांदा भावाबाबतीमध्ये झालेला आहे त्या प्रकाराबाबत महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांना एक मॅसेज हा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनी केला होता. त्याबाबत दिगोळे साहेबांनी त्यांची भूमिका ही स्पष्ट केलेली आहे. तर त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, काय प्रकार पारनेर बाजार समितीमध्ये झाला होता, मित्रांनो याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, सध्या कांद्याचे बाजारभाव हे जास्तीत जास्त चांगल्या कांद्याचे पाहिले तर बियाणे क्वालिटीसाठी कांदे विकले तर चार हजार रुपयापर्यंत कांदे विकत आहेत किंवा होते, परंतु काही व्यापाऱ्यांनी अगदी पन्नास रुपये किलोपर्यंत बाजारभाव हे पारनेर बाजार समितीमध्ये दाखवले आणि त्यानंतर पारनेरमध्ये काल कांद्याची आवक किती होती, नगरला आज आवक किती होती, तर मित्रांनो नगरची आजची आवक पाहिली तर एक लाख चोपन्न हजार सहाशे एक्क्याऐंशी गोण्यांची आवक आज नगर येथे मोठी आवक ही आलेली होती. मित्रांनो, गेल्या सहा वर्षापासून मी कांद्याचे बाजारभाव आपल्याला सांगतोय, प्रथमच नगर येथे एवढी आवक आलेली आज मलाही दिसून येत आहे. मित्रांनो, यामध्ये लाल कांद्याची आवक ही मोठी होती, एकोणनव्वद हजार पाचशे अठ्ठावीस गोण्यांची आवक ही लाल कांद्याची नगर येथे होती. नंबर एक प्रतीचा लाल कांदा दोन हजार शंभर ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर नंबर दोन प्रतीचा कांदा एक हजार दोनशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर तीन प्रतीचा कांदा पाचशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर नंबर चार प्रतीचा कांदा दोनशे रुपयापासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज लाल कांदा नगर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, लाल कांद्याचे सरासरी मध्यम प्रतीचा कांद्याचा दर एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलला आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथे लाल कांद्याच्या भावामध्ये किलोमागे पाच ते सहा रुपयांची घसरण आपल्याला बाजारभावामध्ये या रिपोर्टवरून दिसून येत आहे. तर उन्हाळी कांद्याची आवक पाहिली तर पासष्ट हजार एकशे त्रेपन्न गोण्यांची आवक होती. नंबर एक प्रतीचे उन्हाळी कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे चारशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे रुपयापासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे उन्हाळी कांदे विकले आहेत. उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीचा कांद्याचा दर एक हजार तीनशे रुपये क्विंटलला आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, उन्हाळी कांद्याच्या भावामध्येही आज नगर येथे चार ते पाच रुपयांची घ घसरण किलोमागे आपल्याला पाहावयास मिळत आहे. जास्तीत जास्त लाल कांद्याचा दर आपण जर पाहिला नगर येथील तर तीन हजार रुपये क्विंटलला दर हा चव्वेचाळीस कांदा गोण्यांना नगर येथे मिळालेला आहे. म्हणजेच मित्रांनो, नगर येथे मोठी आवक आज वाढलेली होती. कांद्याचे भाव चार रुपयापासून सहा रुपये किलोपर्यंत पडलेले आपल्याला या रिपोर्टवरून दिसून येत आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला जसं म्हटलं की पारनेर बाजार समितीमध्ये जो काही प्रकार झालेला आहे तर त्याविषयी राहुल तामखडे, मुक्काम पोस्ट गांजी भोयरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत देवगडे यांना मॅसेज केला होता. त्या मॅसेजचा विषय होता की कांदा व्यापारी व आडतदार यांच्याकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांची होणारी फसवणूक व दिशाभूलबाबत. महोदय, आपणास कळवू इच्छितो की कांदा व्यापारी व आडतदार हे आपल्या दुकानावर आवक वाढवण्यासाठी व आपली व आपले नाव फेमस होण्यासाठी कांद्याच्या सरासरी भावापेक्षा पाच ते दहा गोणीच्या वकलाचा भाव हा दुपटीने वाढवून देतात व शेतकऱ्यांची दिशाभूल करतात. रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असा प्रकार पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घडला. सरासरी भाव हे पंचवीस ते पस्तीस रुपये किलो असताना काही आडतदार व्यापाऱ्यांनी दहा ते पंधरा गोणीचे भाव पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो उडवून दिले. ही ती बातमी ऐकून शेतकरी हवालदिल झाले व जो कांदा काढणीस अजून आठ ते पंधरा दिवस कालावधी होता तो कांदा शेतकऱ्यांनी दोन दिवसापूर्वी काढून आज बुधवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकण्यास आणला असता अक्षरशः कांदा टाकण्यास जागा नव्हती, एवढी आवक झाली व आज शेतकऱ्यांचा माल कवडीमोल भावाने विकला. आज शेतकऱ्यांची खूप मोठी फसवणूक झाली. इथून मागे असेच प्रकार घडत आले आहेत आणि असे प्रकार सर्व महाराष्ट्रात घडत असतात. तरी आपणास महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो की ह्या घडणाऱ्या प्रकारावर आपण लवकरात लवकर लक्ष केंद्रित करून अशा आडते व्यापाऱ्यावर कडक कारवाई करावी व शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबवावी ही विनंती. अशा प्रकारचा मॅसेज हा राहुल तामखडे या शेतकरी मित्रांनी केलेला आहे. मित्रांनो, अगदी महत्त्वपूर्ण मॅसेज आहे. मीही आपल्याला व्हिडिओमध्ये कायम सांगत असतो की आपण सरासरी भाव पहा आणि त्यानंतर आपला कांदा विकायचा निर्णय घ्या, कारण जास्तीत जास्त भाव हा फक्त दाखवण्यासाठीच हा भाव असतो, हे मी आपल्याला वेळोवेळी सांगितलेलं आहे. आणि त्याची प्रचिती ही काल पारनेर बाजार समितीची आवक आपण पाहिली होती, खूप मोठी आवक तिथे होती. नगरलाही खूप मोठी आवक आज झालेली आहे. आणि या प्रकारावर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांनी उत्तर दिलेलं काय आहे नेमकं आपण पाहूयात. नमस्कार राहुलजी, पारनेर बाजार समितीला महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणे या प्रकाराबद्दल जाब विचारला जाईल. कोणत्याही बाजार समितीतील आडते, खरेदीदार किंवा इतर घटकाकडून शेतकऱ्यांची होणारी लूट सहन केली जाणार नाही. तसेच पारनेरची असो किंवा राज्यातील इतर कोणत्याही बाजार समितीत सर्व बाजार समित्यांनी कांदा व इतर शेतमालाच्या लिलावाचे कामकाज हे पारदर्शक पद्धतीने करावे, यासाठी कांदा संघटनेकडून सातत्यपूर्ण पाठपुरावा केला जाणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच हा प्रकार खूप निंदनीय असा प्रकार आहे. आपण मार्केट रेंजनुसार कांद्याचे भाव हे काढले पाहिजे. बरं, तुम्हाला पन्नास रुपये किलोने, पंचेचाळीस रुपये किलोने कांदा हा खरेदी करायचा आहे तर पन्नास नाही, मी म्हणतो शंभर रुपये किलोने खरेदी करा, पण त्याचा गाजावाजा करू नका. त्याचे व्हिडिओ काढले जातात, प्रसारित केले जातात, इतर ठिकाणी टाकले जातात आणि शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते. जर सरासरी भाव हा पंधरा ते वीस बावीस रुपये किलोपर्यंत असेल तर पन्नास रुपये भाव काढणं हे कितपर्यंत योग्य आहे ही विचार करण्याची वेळ आहे आणि शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. आपला कांदा हा मी वेळोवेळी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपला कांदा कच्चा कच्चा कांदा हा आपण बाजारात घेऊन जाऊ नका, कारण त्याला बाजारभाव मिळणार नाही, त्यामुळे बाजाराचे सरासरी दर हे घसरणार आहेत. आणि मित्रांनो, त्याचमुळे नगरला आज काहीशी आपल्याला ही परिस्थिती पाहावयास मिळत आहे. आता आपणच विचार केला पाहिजे की हे जे काही दाखवलेले भाव असतात त्या भावावरती आपण आपला कांदा बाजारात नेला पाहिजे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण याची माहिती ही टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.